नमस्कार, राम राम. आज खूप खूप पाऊस झालेला आहे. चला फटाफट फटाफट लाईव्ह वरती या. आज इत पाऊस झालाय म्हणताव. अरे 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 बघते, खूप खूप आज पाऊस झालेला आहे. चला पटपट पट लाईव्ह वरती. बेहतरीन पाऊस झालेला आहे. माझ्या लाईव्ह वरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप पाऊस झालेला आहे आज आणि आता पण पाऊस चालू या. हे तुम्हाला मी दृश्य दाखवू शकतो. आता शेळ्या सोडलेल्या आहेत पावसात पण. हॅलो,
हा
पाऊस चांगला यायला लागला, मोबाईल भिजायला आहे. हे शेळ्या सोडलेल्या आहेत चरायला.
लाईक द्या.
डबल स्क्रीनला टच करा, लाईक होईल मित्रांनो, ऑटोमॅटिक लाईक होईल.
एटी
डबल स्क्रीनला टच करा. खूप पावसामध्ये मोबाईल भिजायला लागला आहे, तरी पण आपण लाईव्ह आहात. पाऊस चालू आहे, पाऊस, त्यामुळं हे असं जुगाड करावं लागलेलं आहे पावसासाठी. डबल स्क्रीनला टच करा. मायची खडखड हंडी धरून कुंकून बी केलं तर भिजायच लागलोय.
<laughs> लाईक करा की
डबल स्क्रीनला टच करा, लाईक होईल.
मग लाईट लागायला मला
आणि तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं मी दाखवतो की या खूप पाऊस चालू आहे.
डबल अबू लाईक जवळ येत नव्हता आम्ही तो दाखवतोच ना. लाईक द्या पण तोच आम्ही बाहेर दाखवितो. लाईक द्या.
डबल स्क्रीनला टच करा, लाईक होईल. पाऊस चालू आहे, खूप पाऊस चालू आहे, खूप खूप. आणि तुम्हाला वातावरण दाखवतो पावसाचं कसं झालेलं आहे, आबाळ बिबाळ काय आलेलं आहे. शेळ्या सोडलेल्या आहेत. हा, स्क्रीनला डबल टच करा. माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. खूप पाऊस चालू या आणि पावसात आपलं लाईव्ह घेतलेलं आहे.
हा
एक शेतकरी जोडी लाईव्ह चॅटमध्ये तुमचं स्वागत आहे.
मनापासून
स्क्रीनला डबल टच करा, लाईक होईल आणि त्याच्या शेजारी चॅनल सबस्क्राईब करा. हे असं वातावरण झालेलं आहे. बोलत चला, बोलत चला, कुठं कुठं पाऊस चालू आहे ते.
कमेंट. अयो पप्पा, काय
हे असं वातावरण झालेलं आहे
आपल्या इकडं, तुमच्या इकडं, तुमच्या गावाला हा आपलं आपलं जुगाड भारी की.
आमच्या गावावर.
<laughs> लाईक द्या, लाईक.
वालो कालो.
बोले केलं. <laughs> बोले केलं.
चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. पावसानं मस्त रटा लावलेला आहे. पडशील रे. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कमेंट करीत राहा लाईव्ह कुठून बघायला पाऊस चालू आहे का. भावांनो, इकडं असं वातावरण झालेलं आहे. सध्या तर जोरात पाऊस चालू आहे रात्रीपासून. असं वातावरण झालेलं आहे ढगफुटीसारखं. हे आहे आमचा नॅशनल हायवे.
या चालेल का?
पडशील पडशील ए. बारा जणांचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. शेळ्या सोडलेल्या आहेत पावसामध्ये आणि खूप पाऊस चालू आहे. ढगफुटीसारखं दृश्य झालेलं आहे. हे बघू शकता. एक कमेंट करा कुठं कुठं चालू आहे काय नाही आपल्याला कळल. चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो, विसरू नका.
खूप चिखल झालेला, इकून तिकडं तिकून इकडं प्रवास करणं सुद्धा आता <clears throat> कठीण कठीण झालेलं आहे.
बाप आम्हाला खड्यावर
अकरा जणांचं लाईव्हमध्ये मनापासून स्वागत आहे. मालकीन खायल्यात का? चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. एक शेतकरी जोडी लाईव्ह चॅटमध्ये तुमचं स्वागत आहे.
मनापासून.
एक गरीब माणसाच्या लाईव्ह लाव तुम्ही, तुमचा असाच सपोर्ट राहू द्या. असू पाणी असू सोडावंच लागतंय भावांनो, नाही तर रात्रभर माणसाला झोपू द्यायची नाही. इतकी बेकार कंडिशन झालेलं असतं पावसानं.
हा लाईक द्या ना.
पाऊस असू पाणी असू त्याला सोडावं लागतंय म्हणजे सोडावंच लागतंय. डबल स्क्रीनला टच करा मित्रांनो आणि त्याच्या शेजारी चॅनलला सबस्क्राईब करा आणि एखादी कमेंट करा कुठं पाऊस चालू आहे, कोण्या कोण्या भागात आपल्याला समजल. मी तर तुम्हाला आमचा भाग पूर्ण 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 दाखवायला लागलो कसा आहे काय नाही, कुठं कुठं पाऊस चालू आहे दाखवा. ढगफुटी होता काय की असं असं दृश्य झालेलं या, पण तसं काय होऊ नये. पावसामध्ये शेळ्या सोडलेल्या आहेत ना, लय बोंबलू लागल्या.
किरिंगला डबल चेक
आमच्याकडं असं वातावरण आहे. एखादी कमेंट करा लाईव्ह कुठून बघताय, तुमच्याकडं पाऊस चालू आहे का नाही ते पण सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका नवीन असताल तर. ज्यांनी केलंय त्यांचे मनापासून धन्यवाद, ज्यांनी नाही केलं त्यांनी ताबडतोब करून घ्या.
आणि वापस कुठं जायचं कोठे मारायची वेळ आणायची आई आणीच नाही माग
पडचिल पडचिल बघा.
इकडं मोरी आणायची कुठं की
पाऊस कसा चालू या?
पडला का उठायचं लाईक ती.
हम्म
<laughs> नमस्कार मित्रांनो. किरिंग लाईट
आमच्या साईटला असं वातावरण झालेलं आहे भावांनो. तुमच्या तिकडं कसं आहे काय नाही एखादी कमेंट करा.
परत आणा.
नऊ जणांचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. डबल स्क्रीनला टच करा भावांनो
हॅकी मी मी लाईक होऊन जाईन.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका.
नाही केलं
पाऊस असू, पाणी असू, वारा असू, ह्या शेळ्याला सोडावं लागतंय म्हणजे सोडावं लागतंय, त्याशिवाय पर्यायच नाही.
येऊ मला ना.
आणि ह्यांना काय वैरण काडी पिंडी काय खात नाहीत ह्या अवलादी, ह्यांना घेऊन बोंबलं फिरावंच लागतंय. या
बारा जणांचं स्वागत आहे. आय बघ
बारा जणांचं पावसामध्ये लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
मध्ये
खूप पाऊस आहे. डबल स्क्रीनला टच करा, सपोर्ट करा.
लाईक सर हा लाईक कधी नाही ते.
कीर्तन संपलं काय? वातावरण जर म्हणताल तर खूप सुंदर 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 वातावरण झालेलं आहे.
नम संजय नंबर
सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, हे असं वातावरण झालेलं आहे. डबल स्क्रीनला टच करा, माझी तुम्हाला विनंती आहे. डबल स्क्रीनला टच करा, लाईक होईल आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. एक शेतकरी जोडी या लाईव्ह चॅटमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे भावांनो. सध्या आमच्या कसं वातावरण आहे मी तुम्हाला दाखवतो, पण तुमच्याकडं कसं आहे एखादं कमेंट करून आम्हाला कळू द्या. माझ्या लाईव्हमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कसे रानं हिरवे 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 गार झालेले आहेत बघा.
वरी कुठं हाणाली?
जिस देश में गंगा रहती है, झाले का नाही तसं हिरवं हिरवं हिरवगार. छत्री ना खोल बरसात में.
प्लीज मित्रांनो, स्क्रीनला डबल टच करा आणि त्याच्याच बाजूला चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पाऊस कुठं चालू या एक वेळेस कळवा भावांनो, एखादी कमेंट करा. सहा जणांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. असं वातावरण झालेलं आहे. पावसामुळं हे अशी जुगाड केलेले लाईव्ह घेण्यासाठी. डबल नाद नाद असतो, पाऊस असो पाणी असो, तुम्हाला वातावरण आमच्याकडलं कसं दाखवायचा प्रयत्न चालू आहे. मुक्क लाईव्ह बघू नका, कमेंट कर करीत राहा. कमेंट लाईव्ह कुठून बघताय ते कमेंट करीत राहा, बोलत राहा बोलत राहा. लाईव्ह कुठून बघताय. खूप वातावरण खवळलेलं आहे, पावसाच झड लागलेली, झड रात्रीपासून. कालपासून शेळ्या दांडून गेलत्या, म्हणून म्हणलं त्यांना जरा थोडं त्यांचे पाय मोकळे होतील, थोडंफार खात्याल. खरं का पिलो?
हम्म. जाऊ द्या या कड्यावर.
ए आताच नको.
का? हा कुठं
हा हा
कोण सांभाळणार आहे? मी नाही सांभाळणार.
डबल स्क्रीनला टच. पावसाच्या मध्ये काय टाकणार आहे? आठ जणांचं मनापासून स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कुणीही राहू नका. लाईक केलं अगर नाही केलं तरी चालतंय. पाऊस कुठं कुठं चालू आहे एक बार कळल का आम्हाला?
चालेल.
अरे दोघ जण बघत आहात, दोघ जणांपैकी एक जण कमेंट करा, लाईव्ह कुठून बघताय ते. काय मुक लाईव्ह बघून काय समजणार आहे तुम्हाला? एखादी कमेंट होऊन जाऊ द्या, हाय बाय टाटा काही काहीतरी होऊन जाऊ द्या. हे असं दृश्य झालेलं आहे पावसाचं वातावरण सध्या, गावाकडचं वातावरण हे बघू शकता. हिरवे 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 गार रानं झालेले समजे असे. हे आपल्यावरी माळ रान आहे पूर्ण आणि पावसामध्ये सोडलेले आहेत आपण शेळ्या. विषय संपला.
पत्ता लेकर
सपोर्ट करा, डबल स्क्रीनला टच करा,
मोबाईलच्या काचाला
डबल स्क्रीनला टच करा, लाईक होईल ऑटोमॅटिक, ऑटोमॅटिक लाईक होईल, त्यासाठी कुठं बटन नाही.
कॅटी वॅटी काय होईल
डबल स्क्रीनला टच केल्यानंतर आणि आजचं वातावरण हे आमच्या साईडचं बघू शकता कसं आहे ते.
आणि कमेंट कसं कमेंट करा, कमेंट करायला एखाद दिवशी
अहो लाईव्ह बघायला म्हणल्यानंतर थोडा लय सपोर्ट बी करायचा असतंय. डबल स्क्रीनला टच करायचं, डबल स्क्रीनला टच केल्यानंतर एखादी कमेंट करायची कुठून लाईव्ह बघता होती.
आम्ही कर एस
असं काय समजणार आहे तुम्ही लाईव्ह कुठून बघायलात काय नाही. एवढ्या पावसामध्ये लाईव्ह चालू आहे, तुम्हाला लाईव्ह वातावरण दाखवायला लागलो कसं काय नाही ते.
कमेंट नाही काय काय
पावसासाठी हे जुगाड जुगाड केलेलं आहे आपण, कारण की चांगली झड लागल्या लागली आहे.
कमेंट करेना काय नाही तुम्ही येडे आहात.
चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो.
हा मला सांगाल
पाच जणांचं स्वागत आहे लाईव्हवर. हाय हाय हाय.
Bye bye.
बघ तुला म्हणलं होतं नुकती खायला जाय.
कमेंट द्या ना मा एखाद्या दिवशी मी एवढे माणसं कसं आहे वातावरण? आ आ
वातावरण कसं झालंय एक कमेंट करा. <clears throat> इकडं खूप पाऊस चालू आहे.
नंबर म्हणायचं कमेंट देऊन नुसतं भारी दम्मल म्हणायचं. तुम्ही येडी माणसं.
मस्त पास मस्त पाऊस चालू आहे, मस्त एकदम जसा पाहिजे तसा पाऊस चालू आहे.
मला कसं पाहिजे, आम्हाला असं पाहिजे.
आज फक्त तुम्हाला मी वातावरण दाखवतो कसं झालेलं आहे वातावरण. बघा हे वातावरण कसं झालंय आज. समजा पांढरं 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 आबाळ झालेलं आहे समजा.
<laughs> बघ र बघ र बघ.
चॅनलला सबस्क्राईब करा म्हणावं.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक द्या, कमेंट द्या, लाईक करा.
हम्म
ओले चल तिकडे बस. गेले तर पप्पा पप्पा
हो, कुठं गेले आता?
तिथे गेले. चल मग
पावसात आता पावसात जायचंय तिकडं.
चला आईकडे लक्ष द्या.
अरे भावांनो, एक एक कमेंट करा, लाईव्ह बघताय कुठून? मी तर तुम्हाला आमच्या इकडं वातावरण दाखवलं कसं आहे काय नाही, एक कमेंट होऊन जाऊ द्या.
म्हणजे
बरं नका करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सध्या सध्याचं वातावरण बघा सरक थोडं. सध्याचं वातावरण बघ बघा असं झालेलं आहे. पूर्ण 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 झड लागलेली आहे, हिरवंगार.
चल इकडे थांबायला पप्पा.
डबल स्क्रीनला टच करा, लाईक होईल ऑटोमॅटिक. <clears throat> कसं झालंय वातावरण बघा हे. स्क्रीनला डबल टच करा, लाईक होईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह बघताय कुठून हे आम्हाला कळू द्या.